नमस्कार मंडळी, मी Abhinay Berde. आज मी आलो आहे अनुश्री फिल्म्सच्या टीम सोबत एका भाजी मंडईत काही इंटरेस्टिंग आणि वेगळ्या भाज्या शोधायला. बघू मिळतात का. चला दादा, ओ दादा, वो कुरडू की भाजी है क्या? नहीं है, ठीक है. मावशी, आपल्याकडे कुरडू की भाजी मिळेल का?
इथं कुठे भेटेल?
मग टाकल्याची?
ते सगळं गावच्या ठिकाणी, इकडे नाही. हे शहर आहे. जंगली भाज्या इकडे नाही भेटणार, बाकी सगळ्या भाज्या भेटणार.
हम्म, ठीक आहे. मग टाकला?
ते पण नाही.
शेवाळ?
ते पण नाही. ते तुम्हाला गावच्या जंगलात भेटेल, इथं नाही.
हम्म, इथे नाही मिळणार.
इथं तुम्हाला आहे, इथं तुम्हाला पाहिजे तर पडवल आहे चांगले, शिमला मिरची आहे, भेंडी चांगली आहे, फ्लावर पण आहे.
हम्म,
या सर्व छान छान इकडे भाज्या आहेत.
नको, मला त्याच भाज्या हव्यात, मी जातो शोधायला.
नाही मॅम. ओके.
सो मंडळी, मला थोडा अंदाज होताच की या भाज्या कदाचित इकडे नाही मिळणार, पण माझा पुढचा प्रवास जर तुम्हाला बघायचा असेल जिथे मी या भाज्या शोधायला जातो, तर एकोणीस तारखेपासून अनुश्री फिल्म्सच्या यूट्यूब चॅनलवर आमचा शो येतोय रानभाज्या नावाचा, ज्या शोमध्ये मी गावोगावी जाऊन जंगलात जाऊन या भाज्या शोधणार आहे, तर पाहायला विसरू नका.